नमस्कार, मी विशिता, माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत करते. आज आपण छान असा शिर्डीचा ब्लॉग बघणार आहोत. या ठिकाणी आम्ही शिर्डीला गेलो होतो, म्हटलं चला तुमच्यासोबतही शिर्डीचा ब्लॉग शेअर करते. सकाळचा हा सीन आहे. सकाळी आम्ही दर्शन तर खरं शनिवारी रात्रीच घेतलं होतं, पण त्या ठिकाणी मोबाईल अलाउड नाही आहे, त्यामुळे मी तुम्हाला दुसऱ्या दिवसाचं हे दृश्य दाखवत आहे. या ठिकाणी आपल्याला लाईव्ह दर्शनासाठीही सोय केलेली आहे, तर तेच तुम्हाला मी या ठिकाणी दाखवत आहे. त्यानंतर हा मंदिराचा मागचा परिसर आहे. मागच्या परिसरामध्ये छान अशी दुकानं आहेत आपल्याला प्रसादाची, तसेच खेळणींची, मुलांसाठी खेळणी वगैरे सगळी दुकानं या ठिकाणी आहेत. तर हा सगळा मंदिराचा मागचा भाग आहे. या ठिकाणून आपल्याला निघाल्यानंतर एक गार्डन लागतं, तर त्या गार्डनमध्ये छान असं आपल्याला बघण्यासाठी केलेलं आहे. या ठिकाणी बघा साईबाबाची किती छान अशी मूर्ती आहे. तर या गार्डनमध्ये गेल्यानंतरही छान असं मुलांना खेळण्यासाठीही केलेल्या आहेत, पण पाऊस होता त्यामुळे या ठिकाणी भरपूर असा चिखल झालेला होता, त्यामुळे तुम्हाला पूर्ण गार्डन दाखवू शकली नाहीत. पण तुम्हाला या ठिकाणून जे दाखवत आहे तर हा परिसर खरंच खूप छान आहे. दर्शन झाल्यानंतर तुम्ही या ठिकाणी थोडा वेळ बसू शकता, त्यानंतर फोटोशूट करू शकता. फोटोशूट करण्यासाठी खूप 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 छान अशा मूर्ती या ठिकाणी आहेत. छान असं त्यांनी या ठिकाणी बनवलेलं आहे. खरंच शिर्डीला आता भरपूर अशी सुधारणा झालेली आहे आणि भरपूर असे बघण्यासारख्या या ठिकाणी गोष्टी पण आहेत. त्यानंतर आम्ही गेलो साई तीर्थ या ठिकाणी. साई तीर्थ हे ठिकाण आत्ताच 4-5 वर्षापूर्वी तयार झालेलं आहे. तुम्ही जर कधी गेले नसाल तर या ठिकाणी दर्शन झाल्यानंतर नक्की जा. लहान मुलांना तसेच मोठ्या माणसांनाही खूपच आवडेल असा हा परिसर आहे. आणि समोरच वॉटर पार्क आहे. वॉटर पार्क आणि साई तीर्थ याचं तिकीट तुम्ही कॉम्बोमध्ये घेऊ शकता, तुम्हाला भरपूर असं कन्सेशन मिळेल. आणि जर तुम्हाला साई तीर्थच करायचं असेल तर तुम्ही तेही करू शकतात. छान असं या ठिकाणी बघण्यासाठी छान छान शो बनवलेले आहे आणि या गोष्टीतून लहान मुलंही भरपूर अशा गोष्टी शिकतात. यामध्ये आपल्याला संपूर्ण अशी साईबाबांची तसेच श्रीकृष्णाची, गणपती बाप्पांची आणि या ठिकाणी पूर्ण चारीधाम आपल्याला दाखवलेला आहेत. तर या ठिकाणून तसेच या ठिकाणी लंका दहनही दाखवलेलं आहे. तर छान असे शो आहेत. यामध्ये एंट्री केल्यानंतर आपल्याला 10:30 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंतच इथे एंट्री करू शकतो. 6 नंतर या ठिकाणी आपल्याला एंट्री भेटत नाही, पण संध्याकाळी तुम्ही या भागात येऊ शकता आणि छान असे फोटोशूट करू शकता. आणि या ठिकाणी गार्डनही आहे, या ठिकाणी तुम्ही तुमचा वेळ घालू शकता, कारण संध्याकाळचंही हे दृश्य खूपच छान बघायला वाटतं. फक्त तुम्हाला मध्ये शो बघण्यासाठी एंट्री भेटणार नाहीत. तर त्यानंतर आता आम्ही पहिल्या शोमध्ये एंट्री केलेली आहे. तर पहिला शो हा आपल्याला पूर्णपणे ट्रेनमधून दाखवतात. यामध्ये ट्रेनमध्ये आपण बसल्यानंतर या ठिकाणून आपल्याला चारीधामचं दर्शन होतं. तर या ठिकाणून आपण सुरुवात होते ती मुंबईपासून, तर एंड होतो शिर्डीला. तर या ठिकाणून आपल्याला केदारनाथ, बद्रीनाथ, तसेच बालाजी, पंढरपूर, तसेच आपला गोल्डन टेम्पल असे भरपूर असे या ठिकाणी आपल्याला हे ठिकाणं दाखवलेले आहेत. तर या ठिकाणून साई तीर्थ हे सुरू होतं. तर बघा, मधी जे दृश्य तुम्हाला दिसत आहे अगदी रिअल वाटत आहे. या ठिकाणी लहान मुलांना तर खूपच आनंद होतो आणि खरंच त्यांनी या ठिकाणी जे साई तीर्थ म्हणून बनवलेलं आहे ते खरंच खूपच छान आहे. म्हणजे या ठिकाणी जे तिकीट आपण काढतो तर ते हे पैसा वसूल आहे. बिलकुलही आपल्याला असं वाटत नाही की आपले पैसे हे वेस्ट गेले. जर तुम्ही कधी शिर्डीला गेलात तर साई तीर्थ नक्की करा. 10:30 मध्ये आपण एंट्री केल्यानंतर 3 वाजताच आपण या ठिकाणून बाहेर पडतो. पूर्ण वेळ हे शोच आपल्याला दाखवतात, मध्ये मध्ये ब्रेकही असतात. तर आपण या ठिकाणी गेल्यानंतर हे छान असं दृश्य बघू शकतो. बघा किती छान असं हे त्यांनी बनवलेलं आहे. आणि हे विशेष म्हणजे आपल्याला पूर्णपणे ते ट्रेनमध्ये बसूनच दाखवत असतात. तर मुलांना ट्रेनमध्ये बसल्यावर आनंदही खूप छान असा होत असतो. तर मुलांसाठी तुम्ही हे साई तीर्थ तर नक्कीच केलं पाहिजे. या ठिकाणून आपल्याला मुंबईपासून सुरुवात झालेली आहे. तर आता पहिलं येतं ते सिद्धिविनायक मंदिर. तर सिद्धिविनायकाचं मंदिरही खूपच छान असं त्यांनी या ठिकाणी बनवलेलं आहे. या ठिकाणी हे जागजागी स्टॅच्यू आहेत, दुकानं आहेत, ते अगदी रिअल वाटतात. असं वाटतं खरोखरच आपण सिद्धिविनायक मंदिरात आलेलो आहोत. बघा, हे सगळं त्यांनी बनवलेलं आहे, किती छान असं वाटत आहे. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला पुढचं मंदिर येतं केदारनाथ. केदारनाथचं मंदिर या ठिकाणी मी तुम्हाला दाखवत आहे. मध्ये मध्ये मी कट केलेला आहे कारण व्हिडिओ हा खूपच मोठा झाला असता. तर या ठिकाणी मी तुम्हाला छोटे छोटे शॉर्ट दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. भरपूर असं आहे. या ठिकाणी आपल्याला 10 ते 15 मिनिटं लागतात. पूर्ण आपल्याला हे ट्रेनमध्ये बसून दाखवत असल्याने आपल्याला थकल्यासारखंही होत नाही. या ठिकाणी बघा, साईडच्या दिशेने आपल्याला पंढरपूरची वारी दाखवलेली आहे. पंढरपूरच्या विठुरायाचं या ठिकाणी आपल्याला दर्शन होत आहे.
या ठिकाणी गेल्यानंतर असं वाटतं खरोखरच आपण पंढरपूरमध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी भरपूर असा टाइम लागतो, पण मी व्हिडिओ हा तुम्हाला स्किप करून दाखवत आहे, त्यामुळे तुम्हाला पूर्णपणे या ठिकाणी बघायला मिळत नाहीये. पण जेवढं शक्य होईल तेवढं मी यामध्ये दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. त्यानंतर आपण या ठिकाणी गेलो आहोत गोल्डन टेम्पल. गोल्डन टेम्पलच्या तिथे त्यांनी छान असा एक पंजाबी ढाबा या ठिकाणी बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. या ठिकाणी एक माणूस लस्सी बनवत आहेत. अगदी त्या ठिकाणी असं वाटतं की अगदी रिअल असं आहेत. या ठिकाणी गुरुद्वारा आहेत. त्यानंतर आपण या ठिकाणी गेलो आहोत पुरी येथे. जगन्नाथपुरीचं दर्शन आपल्याला या ठिकाणी होतं. साईडला तुम्ही जगन्नाथपुरी बघत आहात, त्या ठिकाणी अगदी समुद्र बघा रिअल वाटत आहेत आणि त्या ठिकाणी याप्रमाणे स्टॅच्यू ठेवलेले आहेत, तेही अगदी रिअल वाटत आहेत. मंदिरही अगदी जशाच्या तसं बनवलेलं आहे. या ठिकाणी आपल्याला जगन्नाथपुरीचं दर्शन होत आहे. बघा अगदी रिअल असं वाटत आहे ना. खूपच छान त्यांनी हा प्रयत्न केलेला आहे. त्यानंतर आपण या ठिकाणी बघत आहोत पद्मावती मातेचं मंदिर, तेही बघा किती छान असं केलेलं आहे. जेवढं तुम्हाला कॅमेऱ्यात छान दिसत नसेल तेवढं ते रिअल बघण्याचा आनंद हा खूपच वेगळा होता. आणि लहान मुलं तर अशा गोष्टी बघून खरंच खूप त्यांच्या ज्ञानातही भर पडते आणि त्यांना हे सर्व काही बघायला मिळतं. पद्मावती मातेचं मंदिर आहे. त्यानंतर पुढे गेल्यानंतर आपल्याला तिरुपतीचं मंदिर दिसत आहे. तर तिरुपतीचे बालाजी भगवानचं या ठिकाणी मंदिर त्यांनी बनवलेलं आहे. साईडला एलिफंट आहे, तेही अगदी रिअल वाटत होते. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला बालाजी भगवानचं दर्शन होत आहे. संपूर्ण शो हे 15-15 20-20 मिनिटाचे होते, त्यामुळे आपल्याला त्या ठिकाणी टाइम कधी निघून जातो तेही कळत नाहीत.
त्यानंतर या ठिकाणी साईबाबा शिर्डीचं साईबाबांचं दर्शन होत आहे. शिर्डीचं या ठिकाणी दृश्य त्यांनी दाखवलेलं आहे. या ठिकाणी मी तुम्हाला व्हिडिओ हा भरपूर असा स्किप करून दाखवलेला आहे, पण या ठिकाणी खरंच बघण्यासारखं खूप छान असं आहे. तुम्ही शिर्डीला गेलात तर साई तीर्थ या ठिकाणी नक्कीच जा. त्यानंतर आपण दुसऱ्या शोमध्ये प्रवेश करत आहोत. प्रत्येक शो हे अर्ध्या अर्ध्या तासाचे तरी आहेत. तर खरंच त्या ठिकाणी गेल्यानंतर आपला टाईम हा कधी निघून जातो हा कळत नाही. हा 5D show होतात आणि 2 शो आपल्याला या ठिकाणी 5D show बघायला मिळतात. तर ते बघायलाही आनंद खूप वेगळाच असतो, अगदी रिअल असं आपल्याला फील होत असतं. या ठिकाणी मी तुम्हाला लंका दहनचं थोडासा शूट दाखवत आहे. 5D show असल्याने अगदी आपल्याला रिअल वाटतं. लंका दहनचा शो आहे. या ठिकाणी हनुमान हे श्रीलंकेला जात आहेत. तर अशा प्रकारे मी तुम्हाला बरेच थोडंसं या व्हिडिओमधून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यानंतर बाहेर निघाल्यानंतर या ठिकाणी अशा प्रकारची दुकानंही आहे, पण हे थोडे कॉस्टली आहेत, त्यापेक्षा तुम्ही बाहेरच खरेदी केली ती तुम्हाला योग्य ठरेल. त्यानंतर या ठिकाणी कालिया नाग सर्प या ठिकाणी कालिया मर्दनचा शो आहे. तर या ठिकाणी श्रीकृष्णाचा पूर्ण शो दाखवलेला आहे. त्यानंतर द्वारकामाईचा शो दाखवलेला आहे. असे बरेच शो या ठिकाणी त्यांनी केलेले आहेत. जवळजवळ 5 ते 6 शो आपल्याला या ठिकाणी ते दाखवतात. तर खरंच आपले पैसा वसूल हा शो आहे. आणि बाहेरचं दृश्य बघा किती छान असं केलेलं आहे. या ठिकाणी गेल्यानंतर वेळ कधी निघून जातो हेही कळत नाही. खरंच शिर्डीला गेल्यानंतर तुम्ही साई तीर्थ या ठिकाणी नक्कीच जा. त्यानंतर आम्ही साई तीर्थ बघितल्यानंतर जेवणासाठी गेलो. या ठिकाणी मोफत प्रसादालय आहे. तर या ठिकाणी ही मूर्ती आहे. तर खरंच ते मूर्ती खूप छान अशी बघण्यासारखी आहेत. त्यानंतर आम्ही प्रसादालयामध्ये गेल्यानंतर या ठिकाणी बघा भरपूर असा मोठा हॉल आहे. तर या ठिकाणी आपल्याला जरी गर्दी वाटत असली तर टाइम बिलकुलही लागत नाही. छान असं प्रसाद होता तो आम्ही खाल्ला. त्यानंतर या ठिकाणी फोटोशूट केले होते ते तुमच्यासोबत थोडे शेअर करत आहे. छान असे फोटोशूटसाठी छान छान या ठिकाणी ठेवलेले आहेत. तर तुम्ही या ठिकाणी फोटोशूटही करू शकता. आणि तुमचं शिर्डीला गेल्यानंतर एक दिवस वेळ काढून साई तीर्थ नक्कीच बघा, तुम्हाला खूप आवडेल. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास एक लाईक करा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करा.